नमस्कार मित्रांनो, मी राजू शिंदे. आपण पाहतात आपले बदलापूर. मुंबई म्हणजे धावपळीचं शहर, स्वप्नांसाठी धावणारी माणसं. सकाळी घराबाहेर पडताना एकच विचार, आज वेळेत घरी जायचं, आज वेळेत ऑफिसला पोचायचं. हाच रोजचा लोकलचा प्रवास जर जीवघेणा ठरू लागला तर? आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत अशी एक घटना जी ऐकून तुमचं मन सुन्न होईल, कारण हा केवळ खून नाही, हा आपल्या व्यवस्थेवर, आपल्या संयमावर आणि आपल्या सुरक्षिततेवर पडलेला प्रश्न आहे. मुंबईच्या पश्चिम रेल्वे मार्गावरील मालाड रेल्वे स्टेशनवर ही घटना घडली. लाखो प्रवाशांची रोजची वर्दळ, नेहमीप्रमाणे गजबजलेलं स्टेशन, लोकल येते, लोकल जाते, धक्का, गर्दी, घाई आणि याच गर्दीत घडतो एक भयंकर प्रकार. बोरिवली ते चर्चगेट लोकल, संध्याकाळची वेळ, डब्यात प्रचंड गर्दी, उतरायची घाई, चढायची घाई आणि याच दरम्यान दोन प्रवाशांमध्ये किरकोळ वाद होतो. विषय अगदी सोपा, दरवाजात उभं राहणं, उतरताना अडथळा होणं, आपण सगळेच हे अनुभवतो. पण इथे प्रश्न आहे, इतक्या छोट्या वादातून इतका मोठा गुन्हा कसा घडला? हा वाद शब्दातून सुरू होतो, पण शब्दांचा सूर चढतो, राग वाढतो आणि संयम तुटतो. ट्रेन मालाड स्थानकावर थांबते, प्रवासी उतरण्यासाठी धावतात आणि तेवढ्याच प्लॅटफॉर्मवर त्या वादाचा स्फोट होतो. क्षणार्धात एक व्यक्ती धारदार शस्त्र काढते आणि समोर असलेल्या तरुणावर वार करते, थेट पोटात. रक्ताच्या थारोळ्यात तो तरुण कोसळतो. आजूबाजूचे प्रवासी सुन्न होतात. काही सेकंदापूर्वी जो माणूस लोकलमधून उतरला होता तो आज मृत्यूशी झुंज देत होता. जखमी अवस्थेत त्याला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी मृत घोषित केलं. हा तरुण कोण होता? कुणाचा मुलगा होता, कुणाचा भाऊ होता, कुणाचा आधार होता? माहितीनुसार मृत व्यक्ती ही एक सुशिक्षित, सुसंस्कृत व्यक्ती होती. कॉलेजमध्ये अध्यापन करणारा प्राध्यापक, समाज घडवण्याचं काम करणारा माणूस आणि आज तो स्वतःच व्यवस्थेचा बळी ठरला. या घटनेनंतर संपूर्ण मुंबई हादरली. लोकलमध्ये वाद होतात हे नवीन नाही, पण लोकलमधील वादातून खून हे भयावह वास्तव आहे. आज प्रश्न असा आहे की जर स्टेशन, प्लॅटफॉर्म, लोकल ट्रेन सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य माणसाने जायचं कुठं? घटनेनंतर रेल्वे पोलिसांनी तपास सुरू केला. गव्हर्नमेंट रेल्वे पोलीस अर्थात जीआरपीने सीसीटीव्ही फुटेज तपासण्यावर सुरुवात केली. आरोपी फरार असून त्याचा सध्या शोध सुरू आहे. काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की वाद खूप वेळ सुरू होता, पण कोणीही हस्तक्षेप केला नाही. आणि इथेच आपण थांबून विचार केला पाहिजे, आपण प्रवासी म्हणून इतके असंवेदनशील झालो आहोत का? एखादा वाद वाढताना दिसतो, पण आपण म्हणतो आपण कशाला पडायचं, आणि काही क्षणात तेच प्रकरण जीवघेणं ठरतं. मुंबई लोकल ही केवळ वाहतूक व्यवस्था नाही, ती मुंबईची जीवनरेषा आहे. रोज जवळपास सत्तर ऐंशी लाख लोक या लोकलमधून प्रवास करतात. इतक्या गर्दीत तणाव असणारच, पण रागावर नियंत्रण ठेवणं ही प्रत्येकाची जबाबदारी नाही का?
आज एक माणूस गेला, एक माणूस मेला, उद्या कोण, हा प्रश्न प्रत्येक प्रवाशाने स्वतःला विचारला पाहिजे. स्टेशनवर सुरक्षा वाढवली पाहिजे का? लोकलमध्ये मार्शल हवेत का? प्रवाशांसाठी राग नियंत्रण आणि तणाव व्यवस्थापन यावर जनजागृती हवी आहे का? ही घटना केवळ एक बातमी म्हणून पाहून चालणार नाही. हा इशारा आहे की आपल्याला आता थांबावं लागेल. छोट्या गोष्टींसाठी जीव घेणं किंवा जीव देणं हे मुंबईला शोभत नाही. आज आपले बदलापूरच्या या माध्यमातून आम्ही हा आवाज उठवत आहोत, कारण उद्या असा प्रकार बदलापूर, अंबरनाथ, कल्याण कुठेही होऊ शकतो. लोकल सर्वांची आहे आणि सुरक्षितता देखील सर्वांची जबाबदारी आहे. प्रशासनाला जागं व्हावं लागेल, पण त्याआधी आपल्याला माणूस म्हणून जागं व्हावं लागेल. एक क्षणाचा राग आयुष्यभराचं दुःख देऊन जातो, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला किंवा विचार करायला लावणारा वाटला असेल तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले बदलापूर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपणच आपला आवाज, आपले बदलापूर सोबत. धन्यवाद.